नमस्कार, मी प्राध्यापक गोपाल दर्जी, संचालक दर्जी फाउंडेशन जळगाव. विद्यार्थी आता दहावीची परीक्षा दिल्यात त्यांनी, काहींनी बारावीच्या परीक्षा दिल्यात. काही विद्यार्थ्यांना वाटतं की आता आमचा सुट्टीचा कालखंड चालू झाला. नक्कीच हे स्वाभाविक आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या भविष्यासाठी एक महत्त्वाची भरारी घेणं ही सध्या ह्या विश्रांतीचा काळ त्यासाठी फार महत्त्वाचा आहे. नेमकं आपल्याला कोणत्या भूमिका आपण समजून घ्यायला पाहिजे आणि कोणत्या भूमिका आपण समजायला नको याचं एक छोटंसं च चर्चासत्र अगदी मोजक्या आणि थोडक्या शब्दामध्ये आपण थोडंसं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावं असं काही पालकांची भूमिका होती. मग मी ठरवलं की दहावी बारावीनंतर पुढचं काय किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षानंतर पुढचं काय, हे तीन टप्पे आपल्याला महत्त्वाचे दिसतात. बऱ्याच पालकांना असं वाटतं की दहावीनंतर त्यांना फक्त अकरावी बारावीकडे लक्ष द्यावं. मी असं म्हणेल, करिअर आता ला I P L मॅचसारखं खेळ झालेला आहे. जीवनामध्ये ज्याला लवकरात लवकर कुठेतरी सेक्युरिटी असेल, मग ती खाजगी क्षेत्रात असेल, उद्योगात असेल किंवा सरकारी क्षेत्रामध्ये असेल. आता गव्हर्मेंट सेक्टरकडे जाणाऱ्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात याच्यासाठी आहे की कोणतीही गुंतवणूक न करता फक्त कष्टाची, मेहनतची आणि योग्य मार्गदर्शनाची जर साथ त्यांना असेल तर तिथं त्यांना निकाल मिळतो, रिझल्ट मिळतो. मुद्दा आपल्याला सगळ्यात आठवणीचा असा असतो की रिझल्ट मिळण्यासाठी नेमके टप्पे कसे असावे. मग आम्ही खाजगी क्षेत्रात का जाऊ नये, उद्योगाकडं का जाऊ नये? ठीक आहे ना, प्रत्येकाचा इंटरेस्ट आहे. मी प्रत्येक पालकाला हे सांगितलं, आपल्या पाल्याचा जिथं इंटरेस्ट आहे तिथं आपण ती भूमिका घ्यायला पाहिजे. आपल्या पाल्यांना वाटतं अडचण आहे तर तुम्ही मला हे क्षेत्र निवडायचं आहे. फक्त पालकांनी ही भूमिका तपासायला पाहिजे की नेमकं क्षेत्र तुम्हाला निवडत असताना त्याला सेक्युरिटी आहे किंवा नाही, सुरक्षितता आहे किंवा नाही, आणि रिस्क झाली तर त्यातून तुम्ही माघारी येऊ शकतात का, बस एवढा विचार पालकांनी करायला पाहिजे. नुसतं हट्ट हे म्हणून तेही नको किंवा तुमचा हट्ट आहे म्हणून त्याच्यावर ते भडीमार नको. या सगळ्या भूमिका आपण तपासायला पाहिजे. मी तर हे सांगेल की तुम्ही पदवी करतात की नाही, दहावी बारावी नंतर तुम्हाला पदवी करायचीच आहे. मग तुम्ही बी ई करतात, M B A M B B S करतात किंवा बी टेक करतात किंवा बी एस सी करतात, बी कॉम करतात, बी ए करतात, माझा विरोध नाही. तुम्हाला काय करायचं ते करावं.
परंतु जर तुम्ही प्रॉपररित्या व्यवस्थितरित्या पाच वर्ष दहावी झालेल्या मुलाने आणि बारावी झालेल्या विद्यार्थ्याने जर तीन वर्ष डिग्री घेता घेता करिअरचे जर ऑप्शन व्यवस्थितरित्या हाताळले तर त्याला ए बी सी डी हे विविध प्लॅन त्याला तयार होतात. पण ते त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अडचण अशी होते की लक्ष देत नाही. मग नंतर ज्या वेळेला एका वयोगटामध्ये आपण पोचतो त्यावेळेला आपण भूमिका मांडतो की मला नोकरी मिळेल का, मग नोकरी असेल तर माझं सामाजिक जीवन स्थिर होईल, सामाजिक जीवन स्थिर होण्यासाठी मला चार पैसे कमवता यायला पाहिजेत. हे एक आपली एक सामाजिक परंपरा आहे. परंतु जर योग्य नियोजन योग्य वेळेला योग्य मार्ग मार्गदर्शनाने जर झालं तर येणारा कालखंड हा आपला असतो, हे वाक्य लक्षात घ्या. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की टप्प्याटप्प्या डायरेक्ट तुम्ही अटॅक ग्रॅज्युएशननंतर करण्यापेक्षा आता दहावीनंतर पाच वर्ष आणि बारावीनंतर तीन वर्ष जर हा अटॅक तुम्ही व्यवस्थित केला, अटॅक हा शब्द मुद्दाम वापरला, हा करिअर अटॅक आहे. योग्य वेळेला योग्य नियोजन असं योग्य प्रॉपर आणि स्लो बेसिक टू ॲडव्हान्स. म्हणून पालकांना आणि विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण वेळ न घालवता योग्य पद्धतीने हळूहळू का होणार, मग आता स्पर्धा परीक्षेत का करावी हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षामध्ये समाजकारण आहे, राजकारण आहे, अर्थकारण आहे, खेळ आहे, जीवन जगण्याची कला आहे, संस्कार आहे. ह्या सगळ्या गोष्टी एका प्लॅटफॉर्मवर शिकवल्या जात असतील तर मी घेतलेलं प्रशिक्षण कधीही वाया जात नाही. या प्रशिक्षणाचा फायदा खाजगी क्षेत्रात, स्वतःच्या उद्योगामध्ये किंवा सरकारी क्षेत्रामध्ये विविध पैलूमध्ये काम करताना आपल्याला फायदाच होत असतो. याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि तीच काळजी घ्या. म्हणून दहावी बारावीनंतर दर्जी फाउंडेशनने कोणता उपक्रम हाती घेतलेला आहे तर एक I C D C नावाचं एक मॉडेल तयार केलं. दहावीनंतर पाच वर्ष आणि बारावीनंतर तीन वर्ष बेसिक टू ॲडव्हान्स पद्धतीने विद्यार्थ्यांना कसं गायडन्स करता येईल याच्याकडे आमची भूमिका आहे आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना खूप चांगला होतो आणि त्याचे चांगले रिझल्ट आम्हाला दिसत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आम्ही रिझल्ट बघतोच आहे, पण I C D C मॉडेलचे खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट आहे. फक्त मला विद्यार्थ्याला एवढं सांगायचं, मध्ये ब्रेक करू नका किंवा हॅम्ब एखाद्या कोणी काही आपल्याला सल्ला देतो म्हणून स्किप करू नका, कदाचित त्याने आपला एखादा नुकसान होऊ शकतं. म्हणून सातत्यपूर्ण शेवटच्या टप्प्यापर्यंत दर्जी फाउंडेशन तुमच्यासोबत आहे. आता गणेश कॉलनी रोड ख्वाजेमिया दर्ग्याच्या समोर आपण ही I C D C batches launching केलेलं आहे, त्याला प्रवेशसुद्धा सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल, करिअर काउन्सिलिंग करायचं असेल, विविध काही अडचणी असतील त्या जाणून घ्यायच्या असेल तर तुम्ही माझ्या संपर्कात या, नक्की माझं काउन्सिलिंग करून घ्या, मी तुम्हाला नक्की मदत करेल आणि एक करिअरची दिशा घ्या एवढंच मी सांगतो. आणि दहावी बारावी आणि पदवीधरांनी एकदा तरी स्पर्धा परीक्षा, त्या यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, बँक असेल, स्टाफ सिलेक्शन असेल किंवा बारावीच्या नंतर लवकर नोकरी लागावी यासाठी पोलीस सैन्य भरती असतील किंवा सरळ सेवा असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला एका प्लॅटफॉर्म अभ्यासिकासह स्टडी मटेरियलसह सगळं तुम्हाला मिळेल. फक्त इच्छाशक्ती जागं करा, जा पुढं चाला. अपयशातून बी तुम्ही वेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता. हे आपलं चांगलं क्षेत्र आहे, त्याचा नक्की विचार करायला हरकत नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, नमस्कार.